SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
शहरात अनधिकृत बांधकामावर अंकुश लावण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिका आक्रमक झाली आहे. उल्हासनगर 2 येथील हनुमाननगर, दुर्गानगर आणि डंपिंग ग्राउंड या भागात सरकारी भूखंडावर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकामे केली जात असल्याची माहिती मिळताच पालिकेने आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या आदेशानुसार तात्काळ कठोर कारवाई केली. शहरात अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामे वेगाने वाढत असल्याने महानगरपालिकेने आता कठोर भूमिका घेतली आहे. संबंधित विभागाने स्पष्ट इशारा दिला आहे की सरकारी भूखंडावर किंवा परवानगीशिवाय उभारण्यात येणाऱ्या कोणत्याही बांधकामावर कठोर कारवाई केली जाईल आणि दोषींवर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे शहरातील अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. यापुढे अशा मोहिमा अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे संकेत पालिका प्रशासनाने दिले आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.